नमस्कार मंडळी, मी मोनिका. आजच्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनपूर्वक स्वागत. माझ्या हातात तुम्ही नारळ बघू शकतात की किती मोठं झालेलं आहे. तर आता त्याच्या मुळा ह्या डब्यात मावत नाहीत. सुरुवातीला कलशामध्ये हे नारळ मी ठेवलेलं होतं, कलशात सुद्धा त्याच्या मुळा मावत नव्हत्यात, म्हणून मग मी हा डबा घेतला आणि त्या डब्यात त्याला ठेवायला लागले. तर इथं तुम्हाला ही दिसत असेल मूळ बघा, तर ह्या मुळीला पाणी भेटत नाही, म्हणजे पाणी इथपर्यंतच असतंय, त्याच्यामुळे मग ही मूळ जी आहे ती पुढे वाढलीच नाही आणि आता ही नुकतीच फुटलेली मूळ आहे. आणि ह्या दुसऱ्या मुळा तुम्ही बघू शकतात की डब्यात मावत नसल्याने त्या पूर्ण अशा आता इथपर्यंत ती डब्याला खाली टेकते खालपर्यंत, आणि त्याच्यानंतर मग ती अशी सर्कलमध्ये तिरपी झालेली आहे. आणि ही सुद्धा त्याच प्रकारे. तर हा डबा सुद्धा आता ह्या मुळांना छोटा पडतो आहे आणि लवकरच हे नारळ मी एका मोठ्या डब्यामध्ये लावणार आहे, म्हणजे ड्रम येतो की नाही.